नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
परळी उपनगराध्यक्षपदी खैसर राजा खान पठाण, स्वीकृत सदस्यपदी बाजीराव धर्माधिकारी, देवीप्रसाद पांडे, प्रणव मराठे, अजीज कच्छी. परळी वैजनाथ. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकीनंतर आता आज दिनांक 15 रोजी परळी नगरपरिषदेच्या सभागृहात विशेष सभा पार पडली. या विशेष सभेत परळी नगरपरिषदेचे उपाध्यक्षपद व नामनिर्देशित सदस्यांच्या निवडी करण्यात आली. सकाळी 11 वाजल्यापासून ही निवड प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. उपनगराध्यक्षपदी खैसर राजा खान पठाण यांची निवड करण्यात आली, तर नामनिर्देशित सदस्यपदाकरिता सर्वश्री बाजीराव प्रकाशराव धर्माधिकारी, देवीप्रसाद चुन्नीलाल पांडे, प्रणव प्रकाश मराठे, अजीज अब्दुल हबीब कच्छी यांची निवड करण्यात आली. परळी नगरपरिषद निवडणूक 2025 नंतर आता आज दिनांक 15 रोजी उपनगराध्यक्ष व नामनिर्देशित सदस्य म्हणून सदस्यांची निवड करण्यासाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नगरपरिषदेची ही विशेष सभा झाली असून पीठासन अधिकारी म्हणून विक्रम मांडुळके हे निवडणूक उपस्थित होते. दरम्यान परळी नगरपरिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, रिपाई व मित्रपक्ष महायुतीला भरभरून यश मिळालेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.